सर्वांनी काळजीपूर्वक ऐका. बऱ्याचशा गैरसमजामुळं आपला soybean पिकावरचा उत्पादन खर्च वाढत चाललाय, कारण की आपण त्या गैरसमजातून फवारण्या घेतोय, त्यामुळे उत्पादन खर्च वाढतोय. मी आता स्वस्त आणि मस्त आणि उरलेल्या औषधांमध्ये फवारणी केलेली आहे आणि विशेष म्हणजे तिसरी फवारणी आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता सर्वप्रथम आपण काय केलं पाहिजे, तर आपण निरीक्षण केलं पाहिजे आपल्या पिकाचं, त्याच्यावर कशा पद्धतीची आळी आहे, किती आळीचं प्रमाण आहे, त्या सोयाबीनची क्वालिटी कशी आहे, त्यामुळे त्यावर कुठलं बुरशीनाशक किती प्रमाण घ्यावं लागेल, या गोष्टी आपण बघणं गरजेचं आहे. परंतु सध्या काय झालंय की पहिली फवारणी म्हणजे काय, तुमचं इमेबॅक्टिन किंवा प्रोपेक्स सुपर असं कॉम्बिनेशन, दुसरी फवारणी म्हणजे बॅराझाईड, इव्हिसंट किंवा इतर कीटकनाशकं त्या लेवलचे, आणि तिसरी फवारणी म्हणजे किंवा तिसरी चौथी जी फवारणी ती म्हणजे तुम्हाला अँप्लिगो, कोराजन, त्याच्यानंतर वायगो अशा पद्धतीचे भारी भारी इन्सेक्टिसाइड. त्यानंतर पहिल्या फवारणीला तुम्ही साप किंवा रोको वापरता, दुसऱ्या फवारणीला तुम्ही टिल्ट वापरता किंवा हरू वापरता किंवा व्हॅलेडामायसिन म्हणजे व्हॅलेस्ट्रा वापरता. त्यानंतर तुम्ही मग प्रॅक्झर, ओपेरा आणि अशा पद्धती हेडलाईन किंवा बेसलाईनचं ते बेस्ट टायगरचं बेसलाईन अशा पद्धतीचे आपण बुरशीनाशक वापरतो. इतके स्टँडर्ड म्हणजे आपण ज्या सोयाबीनला 4000च्या वरती भाव मिळत नाही त्या सोयाबीनवर आपण खर्च किती करतोय आणि ऑब्झर्वेशन शून्य आहे आपलं. म्हणजे कोणीतरी असले हे बनवायचे, स्लॅब बनवायचे की पहिली फवारणीचा डोस, दुसऱ्या फवारणीचा डोस, तिसऱ्या फवारणीचा डोस. आता जेव्हा आम्ही यूट्यूबवरनं सांगतो त्यावेळेस सगळ्या पद्धतीचे कीटकनाशकं, सगळ्या पद्धतीचे बुरशीनाशकं हे सांगावं लागतं, जेणेकरून शेतकऱ्याला ते सोपं जावं. परंतु स्वतः आम्ही प्रॅक्टिकल काय फवारणी घेतली आणि शेतकरी त्यातून काय बोध घेऊ शकतो हे आपण जाणून घेऊया. आता मी पहिल्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी फक्त प्रोपेक्स सुपर वापरलं होतं, ठीक आहे, खोडमाशी चक्री भुंग्यासाठी. दुसऱ्या फवारणीमध्ये मी काय केलं की दुसऱ्या फवारणीमध्ये मी इमेबॅक्टिन वापरलं, प्रोपेक्स सुपर वापरलं, त्यासोबत हारू बुरशीनाशक वापरलं. हारू बुरशीनाशक वापरत असताना 25 आणि 30 ग्रॅमने वापरलं, 15 ग्रॅम वापरलं प्रति 12 ते 15 लिटर पंपाला, ठीक आहे. त्याच्यानंतर आता मला तिसरी फवारणी करायची होती. माझी soybean MAUS 725 आणि MAUS 731 ही दोनही लवकर येणारे वाण, त्याच्यामुळे ते आता 60-62 दिवसाचे झालेले असताना ते पक्व अवस्थेमध्ये आहेत. मग पक्वता अवस्था म्हणजे काय की नेमकं त्याला शेंगा वगैरे लागलेले आहेत, बरोबर, म्हणजे शेंगा कोरप्या लागलीत आणि त्याच्या पुढे ते आता परिपक्व व्हायची अवस्था आहे त्याची, ठीक आहे. तर अशा याच्यामध्ये आळी मला खूप कमी प्रमाणामध्ये दिसली आणि त्याच्यामुळं मी काय निर्णय घेतला की माझ्याकडे इमेबॅक्टिन पण उरलेलं होतं, माझ्याकडे प्रोपेक्स सुपर पण उरलेलं होतं ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन आहे, माझ्याकडे पहिलं मी हारू 1 किलो आणलं होतं म्हणजे ज्याच्यामध्ये टेबुकोनाझोल प्लस सल्फर आहे ते पण उरलेलं होतं. मग मी काय केलं की इमेबॅक्टिनचा डोस वाढवला, 10 ग्रॅम होता तो 15 ग्रॅम केला. त्याच्यानंतर प्रोपेक्स सुपरचा डोस हा 30 ग्रॅमचा 40 ग्रॅम केला, हारूचा डोस जो आहे तो 15 ग्रॅमचा 20 ग्रॅम केला. अशा पद्धतीनं मित्रांनो मी सोयाबीनमध्ये तिसरी फवारणी घेतली. आता तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगायचं झालं तर 2 एकराच्या फवारणीसाठी मी जे फवारलं इमेबॅक्टिन, प्रोपेक्स सुपर आणि टेबुकोनाझोल प्लस सल्फर वाळ म्हणजे हरू, त्याला 800 रुपये खर्च येतोय. परंतु त्याच ठिकाणी जर तुम्ही आता अँप्लिगो किंवा कोराजन घ्यायला गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी 1000 ते 1200 रुपये नुसता कीटकनाशकाचा खर्च येतोय, 200 ते 300 रुपये बुरशीनाशकाचा खर्च येतोय आणि प्लस तुम्हाला याच्यासोबत कृषी केंद्राचालक गॅस पॉयझन घ्यायला लावतात, कारण की रिझल्ट मिळावा म्हणून. मग एवढा पगडा केल्यापेक्षा इमॅबॅक्टिनच 5 ग्रॅमनं वाढवा, त्यासोबत 50 EC chloro किंवा मग प्रोपेक्स सुपर घ्या ना 50 मिली 40 मिलीला, तुमचं व्यवस्थित होतंय, म्हणजे तुमचा खर्च वाढतोय. आणि याच्यासोबत मी काय केलं, माझ्याकडं मायक्रोन्युट्रिएंट उरलेलं होतं ते मी घेतलं आणि जिब्रेलिक ॲसिड घेतलं, जेणेकरून फळाचा आकार वाढायला पाहिजे. मी यासोबत वॉटर सोल्युबल फर्टिलायझर घेणं टाळलं, 05234 किंवा 13045 किंवा 0050 घेणं टाळलं. का टाळलं? कारण की ते त्याच्यामुळे जरा कीटकनाशकाचा रिझल्ट कमी मिळतो. अशा पद्धतीनं मी माझी फवारणी घेतली. म्हणजे स्वस्त आणि मस्तामध्ये फवारणी करता येते, फक्त ऑब्झर्वेशन करणं, स्वतःच्या डोक्याचा वापर करणं गरजेचं आहे. आपण लोकांनी सांगितल्याप्रमाणे जे काही ट्रेंड ठरवलेत त्यानुसार केलं तर आपल्याला आमदनी आठवणी खर्चा रुपया झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. हा व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज लाईक करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.